जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या CTET परीक्षा तुम्ही देणार असाल तर CTET परीक्षेमध्ये मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संदर्भात प्रश्न सध्या विचारण्यात येतात. मग त्याच्यामध्ये जे काही बालविकासासंदर्भात महत्त्वाचे IMP प्रश्न विचारले जातात. तर आज आपण जवळपास जे काही 30+ महत्त्वाचे जे काही मागच्या CTET परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले जे काही PYQ आहे तर ते PYQ सध्या बघणार आहोत. तर ह्याच्यामध्ये बेसिकली बालमानसशास्त्रासंदर्भात जे काही बालविकास जी संकल्पना आहे तर त्या संदर्भात इथं प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून हे प्रश्न सध्या बघा रिपीट जात होतात आणि त्या अनुषंगाने तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघा फायदा होईल. तर सध्या सुरुवात करूया. तर इथं बघा प्रश्न क्रमांक पहिला आहे, बालक का विकास परिणाम है, बरोबर. बालक का विकास परिणाम काय आहे, तर अशा पद्धतीने प्रश्न होता मागे. तर त्या संदर्भात वंशानुक्रम का वातावरण का, वंशानुक्रम तथा वातावरण की अंतिम प्रक्रिया का आणि आर्थिक कारकों का, तर असे ऑप्शन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर जे ऑप्शन क्रमांक सी वंशानुक्रम तथा वातावरण की अंत प्रक्रिया का बालक विकास परिणाम सध्या आपल्याला इथं म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, विकास कभी न समाप्त होने वाली प्रक्रिया है, यह विचार किससे संबंधित है. विकासासंदर्भात प्रश्न आहे. जी विकास जी आहे तर ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, तर ही प्रक्रिया कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे अशा पद्धतीने प्रश्न आहे. एकीकरण सिद्धांत, अंतक्रिया का सिद्धांत, अंतसंबंध का सिद्धांत, निरंतरता का सिद्धांत. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तर ऑप्शन क्रमांक डी निरंतर का सिद्धांत. कारण जी काही या ठिकाणी विकास जी संकल्पना असेल किंवा विकास जे असेल तर ती कभी न समाप्त होने वाली प्रक्रिया आहे, म्हणून निरंतर का सिद्धांत हे सध्या ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, व्यक्तिगत शिक्षार्थी एक दूसरे से टिंब टिंब में भिन्न होते हैं. व्यक्तिगत शिक्षार्थी एक दूसरे से या ठिकाणी बघा टिंब टिंब में भिन्न होते हैं. तर ऑप्शन आहे वृद्धि एवं विकास के सिद्धांत, विकास की दर, विकास क्रम, विकास की सामान्य क्षमता ऑप्शन आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, विकास की दर. ऑप्शन क्रमांक बी हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. व्यक्तिगत विद्यार्थी एक दूसरे से विकास की दर से भिन्न होते हैं. पुढचा प्रश्न आहे, लॉरेस कोहलबर्ग विकास के क्षेत्र में शोध के लिए जाने जाते हैं. लॉरेस जे काही कोहलबर्ग आहे तर ते विकास क्षेत्रामध्ये कोणत्या शोधासाठी बघा ते ओळखले जातात. तर ह्या संदर्भात संज्ञात्मकता, शारीरिक, गामक, नैतिक. तर ऑप्शन क्रमांक डी ह्याचं उत्तर असणार आहे. नैतिक संदर्भात कोहलबर्ग जे आहे तर ते सध्या ओळखले जातात. त्यांचा शोध जो आहे कोहलबर्गचा विकासासंदर्भात, तर त्याच्यामध्ये नैतिक विकासाचं हे महत्त्वाचं उत्तर आपल्याला म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे, मॅकडुगल के अनुसार मूल प्रवृत्ती जिज्ञासा का संबंध संवेग कोणसा आहे. मॅकडुगलच्या मते जे काही मूल प्रवृत्ती जिज्ञासा असेल तर त्याचा संबंध संवेग कोणसा आहे, तर भय, घृणा, आश्चर्य आणि भूक असे चार ऑप्शन आहे. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे, तर आश्चर्य. ऑप्शन क्रमांक सी ह्याचं उत्तर आश्चर्य असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, एक अध्यापक की दृष्टि में कौन सा कथन सर्वोत्तम है? बरोबर, एक अध्यापक की दृष्टि में कौन सा कथन सर्वोत्तम है? तर ह्याचा ऑप्शन आहे प्रत्येक बच्चा सीख सकता है, कुछ बच्चे सीख सकते हैं, अधिकतर बच्चे सीख सकते हैं, बहुत कम बच्चे सीख सकते हैं, असे इथं चार स्टेटमेंट आहे. तर जे काही कथन आपल्याला सर्वोत्तम कथन सध्या विचारलेलं आहे, असे प्रश्न तुम्हाला अध्यापन शास्त्रासंदर्भात म्हणजे जे काही पेडागॉजी असेल तर त्या संदर्भात विचारले जातात. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? तर प्रत्येक बच्चा सीख सकता है, प्रत्येक बच्चा सीख सकता है, ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर असणार आहे. हे सर्वोत्तम कथन आपल्याला म्हणता येईल. पुढचं आहे, मनुष्य जीवन का आरंभ मूलतः घटित होता है. तर ह्याच्यामध्ये ऑप्शन देण्यात आलं आहे दो कोश, केवल एक कोश, कई कोश, कोई कोश नहीं, अशा पद्धतीने इथं देण्यात आलेलं आहे. तर ह्याचं आहे केवल एक कोश, केवल एक कोश ह्या प्रश्नाचं उत्तर इथं असणार आहे. पुढचा प्रश्न आहे गामक, बरोबर, गामक विकास के हमारा तात्पर्य मांसपेशियों के विकास से तथा पैरों के उचित उपयोग. पुढे आहे स्टेटमेंट काय आहे, मस्तिष्क की और आत्मा, अधिगम और शिक्षा, प्रशिक्षण और अधिगम, शक्ती और गती असे ऑप्शन देण्यात आले आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? शक्ती और गती, शक्ती और गती, ऑप्शन क्रमांक डी ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, डॉट डॉट की अवस्था तक बालक की दृष्टि एवं श्रवण इंद्रिया पूर्ण विकसित हो चुकी थी है. बरोबर, म्हणजे इथं अवस्था देण्यात आली तर एवढ्या अवस्थेमध्ये सध्या बालकाची जी काही दृष्टी एवं श्रवण इंद्रिय पूर्ण विकसित हो चुकी होती है. तर इथं कालावधी आहे 3 अथवा 4 वर्ष, 6 अथवा 7 वर्ष, 8 अथवा 9 वर्ष, इनमें से कोई नहीं. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 8 अथवा 9 वर्ष, 8 अथवा 9 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी. तर ह्या वर्षामध्ये महत्त्वाचं बालकाची जी काही दृष्टी एवं श्रवण इंद्रियाचं पूर्ण विकास त्या ठिकाणी झालेला असतो. पुढचा प्रश्न आहे, इस अवस्था में बालकों में नई खोज करने की और घूमने की प्रवृत्ति बहुत अधिक बढ़ जाती है. म्हणजे जी काही अवस्था आहे तर ती अवस्थेसंदर्भात प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये नई खोज म्हणजे नवीन जे काही त्या ठिकाणी खोज करना और घूमने की प्रवृत्ति बहुत अधिक बढ़ जाती है. तर शैशवावस्था, उत्तर बाल्यावस्था, किशोरावस्था, प्रौढावस्था, तर कोणत्या अवस्थेमध्ये अशा पद्धतीने सध्या बालकांमध्ये प्रवृत्ती त्या ठिकाणी होत असते अधिक? तर उत्तर बाल्य अवस्था जी आहे ऑप्शन क्रमांक बी, तर ह्या अवस्थेमध्ये सध्या बालकों की नई खोज करने की और घूमने की प्रवृत्ति बहुत अधिक बढ़ जाती है. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे उत्तर बाल्य अवस्था. पुढचा प्रश्न आहे, तर्क, जिज्ञासा तथा निरीक्षण शक्ती का विकास होता है टिंब टिंब की आयु पर. तर तर्क, त्यानंतर जिज्ञासा आणि निरीक्षण शक्ती ह्या ज्या काही तीन शक्तीचा विकास कोणत्या वयामध्ये होतो? 7 वर्ष, 11 वर्ष, 9 वर्ष, 6 वर्ष. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, 11 वर्षामध्ये सध्या तर्क लावत असतो जो काही विद्यार्थी असेल किंवा बालक, जिज्ञासा वृत्ती जागृत होते, निरीक्षण शक्ती त्यांचा विकास हा 11 वर्षाचा जो असतो बालक तेव्हा सध्या त्याचा होत असतो. पुढचा प्रश्न आहे, ब्रिजेस के अनुसार उत्तेजना भाग है. तर काय आहे? तर बघा, सामाजिक विकास का, शारीरिक विकासाचा, संवेगात्मक किंवा मग मानसिक विकासात्मक. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? संवेगात्मक विकास का, बरोबर. ऑप्शन क्रमांक सी ह्याचं उत्तर असणार आहे. ब्रिजेस के अनुसार उत्तेजना हे जे आहे तर ते कोणाचा भाग आहे? तर संवेदनात्मक विकासाचं. पुढचा प्रश्न आहे, बुद्धी परीक्षण निर्माण के जन्मदाता कोण आहे? बुद्धी परीक्षणचे जे काही जन्मदाता असेल, उद्गाता असेल तर ते कोण आहे? Levator, Francis Galton, William Stern, Alfred Binet. तर आपल्याला माहिती आहे की जे काही अल्फ्रेड बिने आहे तर ते बुद्धी परीक्षण निर्मात्याचे जनक आहे. तर हा प्रश्न सध्या लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रतिबिंब अवधारणा, प्रतीक एवं संकेत भाषा, शारीरिक क्रिया और मानसिक क्रिया अंतर्निहित है. ह्याचा ऑप्शन काय आहे? अनुकूलन, प्रेरक पेशी विकास, समस्या समाधान, विचारात्मक प्रक्रिया, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आपल्याला प्रतिबिंब अवधारण आणि प्रतीक एवं संकेत भाषा, शारीरिक क्रिया और मानसिक क्रिया का अंतर्निहित है अशा पद्धतीने प्रश्न होता. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? विचारात्मक प्रक्रिया. ऑप्शन क्रमांक डी ह्याचं उत्तर असणार आहे, विचारात्मक प्रक्रिया. पुढचा प्रश्न आहे 15 नंबर, छोटा शिशु खिलौना तथा अन्य वस्तुओं को फेंककर उसके भागों को अलग करके किस भाव को दर्शाता है? म्हणजे एक लहान बालक आहे, तो त्याचं खेळणं जे असेल तर ते खेळणं तथा अन्य वस्तुओं को म्हणजे कोणत्याही त्याचे खेळणे किंवा वेगवेगळे जे काही वस्तू असेल तर त्या फेकत असतो आणि उसके भाग अलग करके किस भाव को दर्शाता है, फेकून त्याचे जे काही भाग असेल वेगवेगळे करतोय, तर ह्याचा संदर्भात जे काही भाव असेल तर त्या संदर्भात बघा इथं प्रश्न विचारण्यात आला आहे. तर पर निर्भरता, स्वप्रेम की भावना, जिज्ञासा प्रवृत्ती, दोहराने की प्रवृत्ती असे इथं चार प्रकारचे ऑप्शन देण्यात आले. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? जिज्ञासा प्रवृत्ती, बरोबर. कारण जे काही खेळणी आपण बालकाला देत असतो तर ती खेळणी तो सध्या बघा तोडून फोडून त्याच्यामध्ये नेमकं काय असेल तर त्या संदर्भात त्याच्यामध्ये जिज्ञासा असते मध्ये नेमकं काय आहे तर ते सध्या बघा त्याचे जे काही भाग असेल तर ते भाग अलग करके म्हणजे काय वेगवेगळे करून तो सध्या बघत असतो, म्हणून जिज्ञासा प्रवृत्ती सध्या त्याच्यामध्ये असते. ऑप्शन क्रमांक सी ह्याचं उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न आहे, शरीर के आकार में वृद्धि होती है क्योंकि? शारीरिक और गत्यात्मक विकास, संवेदनात्मक विकास, संज्ञानात्मक किंवा नैतिक विकास. तर ह्याच प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? शारीरिक और गत्यात्मक विकास, ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन समस्या समाधान की वैज्ञानिक पद्धति का पहला चरण है? वैज्ञानिक पद्धतीचा पहिला चरण इथं विचारण्यात येईल. प्रकल्प का परीक्षण करना, समस्या के प्रति जागरूकता, प्रासंगिक जानकारी के एकत्र करना, प्रकल्पना का निर्माण करना. ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर समस्या के प्रति जागरूकता हे प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बुद्धी का संबंध किससे है? जी काही बुद्धी असते तर त्याचा संबंध कशाशी आहे? आकार व भार, केवल आकार, केवल भार, इनमें से कोई नहीं. तर बुद्धी जी आहे तर ती आकार आणि भार ह्याच्याशी त्याचा संबंध आपल्याला म्हणता येईल. पुढचा आहे, किशोरावस्था की अवधी क्या है? किशोरावस्थेचं जे काही इथं वय असेल तर ते विचारण्यात आलं आहे. 12 ते 19, 10 ते 14, 15 ते 20, 20 ते 25. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 12 ते 19 हे किशोरावस्थेचं वय आहे. महत्त्वाचा आहे प्रश्न, लक्षात ठेवा. पुढचा आहे, निम्नलिखित में से वंशक्रम संबंधित नियम है. तर प्रयासों का नियम, सीखने का नियम, समानता का नियम, स्वास्थ्य का नियम. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल? समानता का नियम, बरोबर. ऑप्शन क्रमांक सी हे ह्याच्यामध्ये असणार आहे, वंशक्रम संबंधित नियम. पुढचा प्रश्न आहे, वृद्धि एवं विकास में क्या संबंध है? वृद्धि और विकास में क्या संबंध है? तर बघा, एक दूसरे के विरुद्ध है, एक दूसरे के समान है, एक दूसरे से पूरक है, उपरोक्त सभी. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? एक दूसरे के पूरक, कारण जी काही बुद्धी आणि वृद्धी आणि विकास असेल तर ते एक दुसरे से पूरक आहे, तर म्हणून ह्याचं ऑप्शन सी हे असणार आहे उत्तर. पुढचं आहे, बाल विकास का सही क्रम विचारलेला आहे. बाल विकासाचा जो काही क्रम असेल तर तो काय असणार आहे? सर्वात आधी बाल्यावस्था असणार आहे, बरोबर. ऑप्शन क्रमांक सी, सर्वात आधी बाल्यावस्था असते, त्यानंतर किशोरावस्था, त्यानंतर प्रौढावस्था, अशा पद्धतीने सध्या क्रम आहे, म्हणून ह्याचं उत्तर आहे सी. पुढचं आहे, विकास में वृद्धि से तात्पर्य है ज्ञान में वृद्धि, संवेग में वृद्धि, वजन में वृद्धि, आकाश सोच समझ कौशल में वृद्धि. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, आकार सोच समझ कौशल में वृद्धि. पुढचा प्रश्न आहे, शारीरिक विकास का क्षेत्र कोणता आहे याच्या संदर्भात प्रश्न आहे. तर स्नायुमंडल, स्मृती, अभिप्रेरणा, समायोजन, चार ऑप्शन आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे? स्नायुमंडल. स्नायुमंडल जे आहे ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसिक विकास को प्रभावित करने वाले कारक है वंशानुक्रम, परिवार का वातावरण, परिवार की सामाजिक स्थिति, उपरोक्त सभी. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे उपरोक्त सभी. जे काही मानसिक विकास प्रभावित करने वाले कारक अनुवंश पण आहे, बरोबर, परिवार का वातावरण आणि परिवार की सामाजिक स्थिती. तर हे तिघं आपल्याला महत्त्वाचे आपल्याला मानसिक विकासासाठी घटक आहे. पुढचा प्रश्न आहे, सीखने के प्रोजेक्ट विधि किस अवस्था के लिए उपयोगी है? अवस्था इथं देण्यात आले आहे, बाल्यावस्था, पूर्वबाल्यावस्था, किशोरावस्था, उपरोक्त सभी. तर ह्याच्यामध्ये बघा वरीलपैकी सर्व ज्या अवस्था आहे तर ते सीखने की प्रोजेक्ट की विधी अवस्थेसाठी आपल्याला महत्त्वाचे असतात. बाल्यावस्था देखील, पूर्वबाल्यावस्था, किशोरावस्था देखील. म्हणून ह्याचं उत्तर असणार आहे सर्वच्या सर्व. पुढचा प्रश्न आहे, बाल्यावस्था होती हे. बाल्यावस्थाचा इथं कालखंड जो असेल किंवा जे वर्ष असेल तर ते विचारण्यात आले. तर बाल्यावस्था इथं बघा 12 वर्ष तक, म्हणजे बाल्यावस्था 12 वर्षापर्यंत आपल्याला म्हणता येईल. प्रश्न पुढचा आहे, निम्नलिखित में से कौन से किशोरावस्था की मुख्य समस्या आहे? किशोरावस्थेची समस्या इथं विचारण्यात आली आहे. संवेदनात्मक समस्या, शारीरिक परिवर्तनों की समस्या, समायोजन की समस्या, उपरोक्त सभी. तर आपल्याला माहिती आहे की सध्या किशोरावस्थेमध्ये संवेगात्मक समस्या देखील असते, शारीरिक परिवर्तन की समस्या देखील असते, समायोजन की समस्या देखील असते. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी असणार आहे वरीलपैकी सर्व ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, विकास सुरू होत आहे. तर ह्याचं उत्तर काय आहे? तर ह्याचं बघा बाल्यावस्था से, प्रसवपूर्व अवस्था से, शैशवावस्था से, पूर्व बाल्यावस्था से. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? प्रसवपूर्व अवस्था से. या ठिकाणी विकास आपल्याला आपला जो असतो तर तो सध्या सुरू होतो बालकाचा, म्हणजे जे गर्भामधूनच सध्या त्याचा हळूहळू विकास हा होत असतो. पुढचा प्रश्न आहे, परिपक्वता का संबंध हे विकास, वृद्धी, सृजनात्मक, रुची. तर परिपक्वताचा संबंध कुठं आहे? तर विकासाशी त्याचा संबंध आहे. तर असे आपण जवळपास जे काही महत्त्वाचे 30 प्रश्न सध्या बघा बघितले आहे बालविकासासंदर्भात. तर हे प्रश्न अशा पद्धतीने तुम्हाला रिपीट हे होताना दिसून येईल. तर हे महत्त्वाचे प्रश्न होते. तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण सध्या बघा PYQ सध्या घेऊन येऊ. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, माहिती महत्त्वाची होती, तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या अशाच प्रकारचे जे काही घटक असेल तर त्या संदर्भात व्हिडिओ आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.